नमस्कार, मी प्रीती. Awaaz India Marathi मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या टॉप ट्वेंटी न्यूजवर. न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी आज भारताचे त्रेपन्नावे सरन्यायाधीश म्हणून पदभार स्वीकारलाय. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी त्यांना पदाची शपथ दिली. रविवारी संध्याकाळी न्यायमूर्ती बी आर गवई यांच्या निवृत्तीनंतर सूर्यकांत हे आज देशाचे त्रेपन्नावे सरन्यायाधीश बनले. या कार्यक्रमाला अनेक दिग्गज व्यक्तींसोबत सात देशांचे सरन्यायाधीशही त्यांच्या शपथविधीला उपस्थित होते. सर्वोच्च न्यायालयात न्यायमूर्ती सूर्यकांत हे कलम तीनशे सत्तर हटवणे, बिहारच्या मतदार यादीतील बदल आणि पेगासस स्पायवेअर प्रकरणासह अनेक महत्त्वाच्या घटनात्मक निर्णयांशी संबंधित आहे. पंकजा मुंडे यांचे पी ए आनंद गर्जे यांची पत्नी डॉक्टर गौरी गर्जेच्या पार्थिवावर आज अहिल्यानगरच्या पाथर्डी गावात अंत्यसंस्कार करण्यात आले. काल काल संध्याकाळी गौरीचा मृतदेह कुटुंबियाच्या ताब्यात देण्यात आला होता. पंकजा मुंडे यांचे पी ए आनंद गर्जे यांना काल रात्री एक वाजता वरळी पोलिसांच्या पथकाने अटक केली. आनंद गर्जे यांची पत्नी गौरी पालवे गर्जे यांनी रविवारी राहत्या घरी आत्महत्या केली होती. त्यानंतर तिच्या आईवडिलांनी जावई अनंत गर्जे, त्यांची बहीण शीतल गर्जे आंधळे आणि गौरीच्या दिराविरोधात एफ I R दाखल केली होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज नाशिकच्या त्र्यंबकेश्वरमध्ये नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी सभा घेणार आहेत. आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर त्र्यंबकेश्वर नगर परिषदेची निवडणूक भाजपासाठी महत्त्वाची मानली जाते. तसेच गिरीश महाजन यांच्यासाठी ही निवडणूक प्रतिष्ठेची मानली जात आहे. धाराशिवमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जिल्हा परिषद निवडणुकीची संभाव्य लांबणीची शक्यता व्यक्त केली आहे. निवडणुकीसंबंधी अंतिम निर्णय मंगळवारी येण्याची अपेक्षा आहे. या निवडणुकीत पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा ओलांडल्याचा आरोप असून याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल केली गेली आहे. रविवारी मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी मतदार याद्यांमध्ये घोळ असल्याचा दावा करत निवडणूक आयोग आणि सत्ताधाऱ्यांवर जोरदार टीका केली. ठाकरे म्हणाले, रात्र वैऱ्याची आहे, गाफील राहू नका, आजूबाजूला लक्ष ठेवा, मतदार खरे आहेत की खोटे याकडे लक्ष द्या. मराठी माणसासाठी ही मुंबई महापालिकेची शेवटची संधी आहे, गाफील राहिल्यास महापालिका हाताहून जाईल. नगरपालिका निवडणुकांसाठी उमेदवारीवरून भाजपमध्ये रस्सीखेच सुरू असून काही पदाधिकाऱ्यांनी नाराजी व्यक्त करत राजीनाम्याची धमकी दिली आहे. याच पार्श्वभूमीवर काँग्रेस नेता नाना पटोले यांनी भाजपचे अल्पसंख्याक नेते आबिद सिद्दीकी यांच्या घरी भेट दिली. औपचारिक कारण म्हणजे सिद्दीकींची प्रकृती विचारणे, पण या भेटीमुळे राजकीय उलथापालथ होऊ शकते अशी चर्चा आहे. भाजप आणि एकनाथ शिंदे गटातील शिवसेनेत तणाव वाढला आहे. याच पार्श्वभूमीवर कल्याण डोंबिवली महापालिका निवडणुकीत भाजप शिवसेना युती तुटण्याची शक्यता दिसू लागली आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी डोंबिवलीतील एका कार्यक्रमात आगामी निवडणुकीत भाजप स्वबळावर लढण्याचे संकेत दिले आहेत. बीड नगरपालिकेच्या निवडणुकीत भाजपा नेते योगेश क्षीरसागर आणि आमदार विजयसिंह पंडित यांच्यातील संघर्ष टोकाला पोहोचला आहे. राष्ट्रवादीचे उमेदवार बाळासाहेब गुंजाळ यांच्या प्रचारसभेत आमदार पंडित यांनी क्षीरसागरवर जोरदार टीका केली. त्यांनी म्हटलंय, कार्यकर्त्यांची निवडणूक आली आणि स्वतःच्या स्वार्थासाठी पाठीत खंजीर खुपसून पळकुटेपणा केला. ही माझी निवडणूक नाही, पण माझ्या निवडणुकीच्या वेळी तुमचा सोक्षमोक्ष कसा करायचा हे पंडित कुटुंबाला सांगण्याची गरज नाही.
लातूर जिल्ह्यातील रेणापूरमध्ये शिवसेना ठाकरे गटाला मोठा धक्का बसला आहे. नगरपंचायत निवडणुकीत पक्षाचे सोळा पैकी अकरा उमेदवारांनी निवडणुकीतून माघार घेत तटस्थ राहण्याचा निर्णय घेतला आहे. पक्षाकडून सहकार्य मिळत नसल्याचा आरोप करत या उमेदवारांनी नाराजी व्यक्त केली आहे. सातारा नगरपालिका निवडणुकीत सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले आणि खासदार उदयनराजे भोसले यांचं मनोमिलन झालंय. मात्र दोघांकडील इच्छुक कार्यकर्त्यांना उमेदवारी न मिळाल्याने नाराज कार्यकर्त्यांनी बंडखोरी करत अपक्ष उमेदवारी घेत दोन्ही राजांच्या उमेदवारांविरोधात आव्हान दिलं आहे. अपक्ष उमेदवारांनी आरोप केलाय की आम्ही अनेक वर्ष काम केले तरी आम्हाला डावललं गेलं. यामुळे दोन्ही राजांची डोकेदुखी वाढली आहे. नाशिकच्या तपोवन परिसरातील झाडं तोडण्याच्या प्रकरणी आज जनसुनावणी होणार आहे. आतापर्यंत नऊशेहून अधिक हरकती प्राप्त झाल्या असून या हरकतींवर आज निर्णय होणार आहे. प्रशासनाच्या मते कुंभमेळ्यासाठी येणाऱ्या साधू महंताच्या राहणी व्यवस्थेसाठी काही झाडं तोडणे आवश्यक आहे. पर्यावरणप्रेमी आणि काही नागरिकांना याला विरोध दर्शवला आहे. लाडक्या बहिणींसाठी एक खुशखबर आहे. नोव्हेंबरचे पैसे अद्याप न मिळाल्याने लाडक्या बहीण योजनेच्या लाभार्थ्यांमध्ये चिंता होती. पण प्रशासनाने स्पष्ट केलं आहे की निवडणूक आचारसंहितेच्या हप्त्यावर परिणाम होणार नाही. नोव्हेंबरचा हप्ता उशिरा जमा झाल्यास लाडक्या बहिणींना नोव्हेंबर आणि डिसेंबरचे एकत्रित तीन हजार रुपये मिळण्याची शक्यता असून स्थानिक निवडणुकांपूर्वी त्यांना डबल गिफ्ट मिळणार आहे. पुण्यातील औंधमधील सिंध कॉलनीत बिबट्या दिसला. वन विभागाचं रात्रभर सिंध सोसायटी, पुणे विद्यापीठ, वेताळ टेकडी भागात सर्च ऑपरेशन सुरू होतं. सीसीटीव्हीत बिबट्या कैद झाला होता. मात्र बिबट्या अद्याप सापडला नसल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. सर्च ऑपरेशन थांबवलं असल्याची माहिती वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. गेटवे ऑफ इंडियाजवळ रेडिओ क्लब समोरील नवीन प्रवासी जेट्टी आणि टर्मिनल बांधकाम सुरू झालंय. या प्रकल्पाचा उद्देश मुंबईतील जलवाहतूक सुधारून वाहतूक कोंडी कमी करणं आहे. मत्स्य व बंदरे मंत्री नितेश राणे यांनी कामाला मंजुरी दिली असून मुंबई हेरिटेज कन्झर्वेशन कमिटी आणि उच्च तसेच सर्वोच्च न्यायालयाने प्रकल्पाला मान्यता दिली आहे. हे काम दोन हजार अठ्ठावीस पर्यंत पूर्ण होण्याची अपेक्षा आहे. पनवेल आणि कर्जत दरम्यानच्या एकेरी मार्गाचे दुहेरीकरण मुंबई रेल्वे विकास महामंडळाच्या M U T P three प्रकल्पांतर्गत सुरू आहे आणि हे अंतिम टप्प्यात आलंय. या प्रकल्पासाठी दोन हजार सातशे ब्याऐंशी कोटी रुपये मंजूर झाले असून ऐंशी टक्के काम पूर्ण झालं आहे. दुहेरी मार्ग सुरू झाल्यानंतर नवी मुंबई, रायगड जिल्हा आणि परिसरातील विकास केंद्रांसाठी कनेक्टिव्हिटी लक्षणीय वाढेल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आगामी काळात मुंबईची लोकल ट्रेन पूर्णपणे मेट्रोच्या धर्तीवर एअर कंडिशन होणार आहे. यातील सर्व डब्यांना स्वयंचलित दरवाजे असतील, ज्यामुळे प्रवास अधिक सुरक्षित आणि आरामदायी होईल. ही माहिती त्यांनी युनायटेड नेशनच्या भारतीय मॉडेल आयोजित युथ कनेक्टेड सत्रात बोलताना दिली. Involvement of youth in governance या विषयावर चर्चा करताना त्यांनी पुढील पाच वर्षात अनेक विकासात्मक बदल घडणार असल्याचं सांगितलं. टीम इंडियाची स्टार फलंदाज स्मृती मानधना आणि संगीत दिग्दर्शक पलाश मुच्छल यांचे लग्न रविवारी स्मृतीच्या वडिलांच्या अचानक आजारपणामुळे थांबवावं लागलं. विवाहाच्या काही तास आधी स्मृती मानधनाच्या वडिलांना हृदयविकाराचा झटका आला. त्यानंतर रविवारी होणारा विवाह सोहळा अखेर पुढे ढकलण्यात आलाय. मानधना यांच्या कुटुंबातील जवळचे नातेवाईक तोहिन मिश्रा यांनी याबाबत माहिती दिली आहे.
गौतमी पाटील वर्ध्यातील कार्यक्रमात पुन्हा चर्चेत आली आहे. काही प्रेक्षकांना नृत्य नीट दिसलं नसल्यानं काही खुर्च्यांची तोडफोड झाली होती, परंतु ठाण्यात तिच्या लावणीला उत्तम प्रतिसाद मिळालाय. कार्यक्रमात बोलताना गौतमीने ट्रोलिंगवर नाराजी व्यक्त करत प्रेक्षकांना शांततेत कार्यक्रम पाहण्याचे किंवा न पाहण्याचे आवाहन केले आणि कलाकारांच्या उदरनिर्वाहासाठी गोंधळ थांबवण्याची विनंती केली. सध्या कलर्स टीव्हीवर सुरू असलेल्या बिग बॉस एकोणीसला प्रेक्षकांचा उत्तम प्रतिसाद मिळतोय. एकोणीसावा सीझन आता शेवटच्या टप्प्यात आला असून लवकरच त्याचा ग्रँड फिनाले पार पडणार आहे. दरम्यान कलर्स मराठीने शेअर केलेल्या प्रोमोमुळे बिग बॉस मराठीच्या सहाव्या सीझनबाबत चर्चा रंगली आहे. काहीतरी धमाकेदार येतंय असं शीर्षक असलेल्या प्रोमोने चाहत्यांमध्ये उत्सुकता शिगेला पोहोचवली असून कमेंट्समध्ये त्यांनी या सीझनचा सुरू होण्याचा अंदाज व्यक्त केला आहे. अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Awaaz India Marathi.